नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. आपण सध्या महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एक नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघामध्ये अमरावती जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर, चांदूर रेल्वे आणि धामणगाव रेल्वे या तीन तालुक्यांचा समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाला छत्तीस क्रमांक दिलेला आहे. हा धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघ अमरावती जिल्ह्यात येत असला तरी हा लोकसभेसाठी वर्धा लोकसभा मतदारसंघाला जोडलेला आहे, कारण अमरावती जिल्ह्यात आठ विधानसभा मतदारसंघ आहेत आणि प्रत्येक लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ समाविष्ट करण्यात आलेले आहेत आणि म्हणून हा धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघ वर्धा लोकसभा मतदारसंघाला जोडलेला आहे. हा वर्धा लोकसभा मतदारसंघाचा नकाशा आहे. त्यामध्ये आपण धामणगाव रेल्वे अगदी हा डाव्या बाजूला असलेला विधानसभा मतदारसंघ आहे, तो ॲरोच्या माध्यमातून आपण इथे दाखवलेला आहे. आता या धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघातून भाजपचे प्रताप अडसड हे विजयी झाले होते. त्यांना नव्वद हजार आठशे बत्तीस मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे वीरेंद्र जगताप यांना एक्क्याऐंशी हजार तीनशे तेरा मते मिळाली होती. अशा प्रकारे नऊ हजार पाचशे एकोणीस मताच्या मताधिक्याने प्रताप अडसड हे या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. प्रताप अडसड हे अरुण अडसड यांचे पुत्र आहेत आणि अरुण अडसड हे भाजपचे मोठे नेते आणि विधान परिषदेचे आमदार आहेत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये अरुण अडसड यांचा पराभव काँग्रेसचे वीरेंद्र जगताप यांनी केला होता आणि त्यानंतर अरुण अडसड यांना विधान परिषदेवर घेण्यात आलं होतं आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांचे मुला त्यांच्या मुलाला प्रतीप प्रताप अडसड यांना उमेदवारी देण्यात आली होती आणि ते या मतदारसंघातून विजयी झाले होते. वीरेंद्र जगताप यांनी या मतदारसंघाचं गेली पंधरा वर्ष प्रतिनिधित्व केलं होतं आणि भाजपने हा मतदारसंघ दोन हजार एकोणीसना आपल्याकडे राखण्यात यश मिळवलेलं आपल्याला दिसून येते. आता दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघामध्ये काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजप, शिवसेना यांची युती तर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी होती आणि दोन हजार चौदाला वीरेंद्र जगताप हे या धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले होते आणि त्यांनी भाजपचे अरुण अडसड यांचा पराभव केला होता. दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण मगाशी बघितलं की सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते, त्यामुळं शिवसेनेची मते इथं शिवसेनेच्या उमेदवारांनी मोठ्या प्रमाणावर घेतलेले दिसून येतात. चौदा हजार मते हे शिवसेनेने घेतली होती आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या युतीचा फायदा प्रताप अडसड भाजपचे उमेदवार यांना झालेला दिसून येतो आणि काँग्रेसचे वीरेंद्र जगताप यांचा पराभव झालेला आपल्याला दिसून येतोय. मताधिक्य बघितलं तर आपण दोन हजार चौदाला जवळपास फार कमी मताच्या फरकाने वीरेंद्र जगताप विजयी झाले होते आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत प्रताप अडसड यांचा नऊ हजार मताच्या फरकाने विजय झालेला आहे. आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून युती, महायुती आणि महाआघाडी यामध्ये हा मतदारसंघ कोणत्या पक्षाकडे राहील आणि किती प्रभावी मत उमेदवार दिले जातील यावरती या विधानसभा मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.